Ma'am, first of all माझं नाव ऋषिकेश शिवाजी कासव आहे आणि मी निफाडवरनं निफाडमध्ये राहतो. प्लस मला आहे ना, खरं तर आहे ना, मी एम टू विषय हा डायरेक्टच ब्लॉक केला होता, कारण की इतका हार्ड होता, मला असं वाटतच नव्हतं की निघल. त्याच्यानंतर अं, मी bhois institute या क्लासमध्ये जॉईन केलं. मला मित्राकडून कळालं की असं असं इन्स्टिट्यूट आहे, इथं मॅम फुल प्रिपेअर करून जातात आपल्याला ऑल कॉन्सेप्ट. खरं तर आमचं अकरावी बारावी सगळं आहे ना ऑनलाईन झालं, त्याच्यामुळे आम्हाला इंटिग्रेशन, डेरिवेशन आम्हाला कोणताच बेसिक्स नव्हता, फक्त आम्हाला त्याचे नावच माहिती होते. प्लस नंतर फर्स्ट इयर आमचं ऑनलाईन झालं, पण फर्स्ट इयरचं सेकंड सेम आहे ना हे आमचं ऑफलाईन झालं.
ओके.
पण त्याच्यामध्ये इतके हार्ड सब्जेक्ट ऍक्सिडेंटली आमच्या नशिबात आले, प्लस आम्हाला त्याच्यात कोणतंच नॉलेज नव्हतं, मग त्याच्यामुळे आमचा तो माझा हा विषय बॅक राहून गेला.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर मी पुन्हा प्रयत्न केला, पण माझा परत एकदा बॅक राहिला.
हं.
क्रिटिकलची लास्ट स्टेज होती, पण नंतर असं याच्यामध्ये आता do or die type type होतं.
Situation.
नंतर मग मित्रांनी रेफर केलं की तू क्लास जॉईन कर, एक दिवस एक्सपिरियन्स घे कसा आहे, तर मग तू जॉईन कर. मग मी Class join केला, त्याच्यानंतर पूर्ण Guarantee आली की आपण हे करू शकतो हंड्रेड पर्सेंट मध्ये.
Good.
आणि फक्त मी प्रयत्न केला, मॅमचं मार्गदर्शन केलं, मग आता आता स्वतःला Result च्या आधीच Guarantee येते की हंड्रेड पर्सेंट आपण पास होतोय.
Very good. That's winning.
चांगला.
Good, good.
खरं तर ना मॅम, ऑनलाईनला आहे ना मला असं वाटतच नव्हतं का एवढं पण क्लिअरली होईल काय, किंवा नेटवर्क कनेक्शन राहील किंवा मग समोरचं समजणारच नाही किंवा काही ना काही प्रॉब्लेमच राहतील, पण एवढा प्रॉब्लेम मला बिलकुल आढळला नाही इथे. हंड्रेड पर्सेंट एकदम प्युअर लेक्चर झालेले आहे, असं बिलकुल नाही की मिस झालंय किंवा काय. आणि प्लस ऑनलाईनचं एक असं बेनिफिट आहे मॅम की आपण रेकॉर्डेड लेक्चर बघू शकतो, नोट्स घेऊ शकतो. तसं बाकीचं जर ऑफलाईन लेक्चर असते तर ते काही जमलं नसतं, किंवा ऑफलाईन मध्ये ना मॅम कसं असतं ते कोणी ना कोणी डिस्टर्बन्स जास्त राहील. इथं ऍटलिस्ट म्यूट राहतो माईक, मग त्याच्यामुळं सगळं एकदम.
Good.
Ma'am, life time use करण्यासाठी mathematics एकदम बेस्ट ऑप्शन आहे, कारण की mathematics तुम्ही बिझनेस करा, ऍज अ जॉब करा किंवा कोणती पण सरकारी नोकरी करा किंवा कोणतं पण फील्ड करा, mathematics परफेक्ट लागतंच. आपलं माइंड फ्रेश करतं किंवा आपल्याला अं, काय म्हणतात त्याला, विचार करायची क्षमता देतं ma'am mathematics. So Mathematics प्रत्येक व्यक्तीचं पूर्ण क्लिअर पाहिजेलच.
Good.
मला या लेक्चर नंतर कळलंय, म्हणजे क्लासेस जॉईन केल्यानंतर. पहिले तर माझं पण mathematics खूप कच्चं होतं, पण तुम्ही एकदम छान पद्धतीने आमचे सगळ्या कॉन्सेप्ट एकदम डीपली क्लिअर करून दिलेला आहे. So thank you so much ma'am.
Welcome, most welcome Rishikesh.